डॉल्बी साऊंड सिस्टीमचा आवाज मर्यादेपेक्षा जास्त ठेवून पर्यावरण संरक्षण नियमांचं उल्लंघन केल्याप्रकरणी धाकटा राजवाडा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अर्थात पार्क चौक इथं धाकटा राजवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सूरज गायकवाड, उत्सव अध्यक्ष उमेश खंडागळे, साऊंड सिस्टीम मालक संकेत माऊली बोंडवे राहणार Bujurwadi Pune, sound system operator Rishabh Anil Dupargude राहणार हडपसर पुणे यांनी त्यांच्या मंडळात साऊंड सिस्टीमवर हिंदी आणि मराठी गाण्यांचा डॉल्बी आवाज जास्त ठेवून डॉल्बी सिस्टीमचा वापर करून पोलिसांनी त्यांना डॉल्बी सिस्टीम लावू नका, आवाज कमी ठेवा, तुमच्या साऊंड सिस्टीमवरील आवाजामुळं इतरांच्या जीविताला धोका होण्याची शक्यता आहे, अशा प्रकारे दिलेल्या निर्देशाकडे दुर्लक्ष करून सार्वजनिक उपद्रव करून डॉल्बी साऊंड सिस्टीमचा आवाज तीव्रतेपेक्षा जास्त ठेवून पर्यावरण संरक्षण नियमांचं उल्लंघन केल्याबद्दल चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक बावणे हे करतायत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण, फौजदार चावडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धायगुडे, पोलीस उपनिरीक्षक पाटोळे यांनी भेट दिली.